नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मेदूवडा बनवणार आहोत. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, छान मऊसूत असा मेदूवडा आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी उडीद डाळ अर्ध्या तासासाठी भिजवून घेतलेली होती. त्यातील आता इथे मी थोडी वाटून घेतलेली आहे. तर डाळ आपल्याला बारीक अशी वाटून घ्याय घ्यायची आहे. उडीद डाळ इथं आपण फक्त अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त वेळ डाळ भिजत घालायची नाही, नाहीतर वडे आपले कडक होतात. तर इथे पाण्याचा अगदी कमी वापर, म्हणजे अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकून छान अशी आपण डाळ घट्टसर अशी वाटून घेतलेली आहे. त्यामुळे वडे आपले कमी तेलकट आणि खुसखुशीत असे तयार होतात. तर हे पीठ आता आपण एकाच डायरेक्शनने असे फिरवून घ्यायचे आहे. साधारण एक सात ते आठ मिनिटे आपण हे फी पीठ असे फेटून घ्यायचे आहे. यामुळे पिठामध्ये हवा ता हवा भरली जाते, म्हणजेच पीठ आपले हलके होते आणि वडे आपले छान कुरकुरीत होतात. तर पीठ आपले हलके झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी एक ओळख आहे. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि पाण्यावर जर आपले हे पीठ असे तरंगले तर समजायचे की पीठ आपले हलके झालेले आहे, वडे बनवण्यासाठी छान आपले पीठ तयार झालेले आहे. तर आता आपण या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मिठामुळे पिठाला थोडे पा पाणी सुटते, पीठ आपले थोडे सैलसर होते. तर आता हे मीठ या पिठामध्ये मी व्यवस्थित असे मिक्स करून देत घेते. आणि आता आपण पळीच्या साहाय्याने मेदूवडे तेलामध्ये कसे सोडायचे हे मी तुम्हाला सांगते. तर पळीला मागच्या बाजूला थोडे पा आधी पाणी लावून घ्यायचे, त्यानंतर पिठाचा थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आणि मध्ये असे छिद्र पाडायचे आणि अशा प्रकारे आपण तेलामध्ये वडे सोडून घेणार आहोत. तर हे पहा, इथे मी तुम्हाला दाखवते. वड्याचा साधारण असा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्याआधी पळीला पाणी लावून घ्यायचे आणि गोळा ठेवून असे छिद्र आपण पाडून घ्यायचे आहे आणि हळूवारपणे असे तेलामध्ये आपण वडे सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही चहाच्या गाळणीवर जरी असे पीठ ठेवून वडे सोडले तरीसुद्धा छान निघतात. नाहीतर मग हाताने हातावर थोडेसे पीठ हे पीठ घेऊन आपण ते वडे तेलात सोडू शकतो. पण ही अगदी पळीवर किंवा चहाच्या गाळणीवर असे पीठ ठेवून सोडले तर अगदी सोपे जाते आपल्याला मेदूवडे तयार करण्यासाठी. तर हे अशा पद्धतीने आपण आता मेदूवडे तेलामध्ये सोडून घेऊयात. बोटाला देखील थोडेसे पाणी लावायचे, म्हणजे छान छिद्र पडते, आपल्या बोटाला पीठ चिकटत नाही. आणि हे बघा, अशा प्रकारे मी आता हे वडे तेलामध्ये सोडून घेत आहे. तर अशाच प्रकारे वडे मी आता तेलामध्ये सोडून घेते आणि वडे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन सोनेरी रंगावर असे तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी तेलात वडे सोडल्यानंतर एक मिनिटभर आपण बिलकुल त्याला पलटून वगैरे घ्यायचे नाहीत, एक मिनिटभर तसेच तळून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण वड्यांची दुसरी बाजू तळून घेणार आहोत. एक मिनिटानंतर वडे आपण तेलामध्ये पलटून घेणार आहोत आणि छान असे दोन ते तीन मिनिटे छान आपण तेलामध्ये सोनेरी रंगावर वडे तळून घेणार आहोत. तर इथे इथे मी वडे छान तळून घेतलेले आहेत. हे पहा, अगदी छान सुंदर असा सोनेरी कलर आलेला आहे. तर आपले वडे हे इथे तळलेले आहेत. आता हे वडे मी काढून घेते आणि साधारण असे छोटे याच आकारामध्ये वडे करायचे, म्हणजे ते छान खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट असे छान तयार होतात. फार मोठे वडे करायचे नाही. तर इथे आपले हे मेदू वडे छान असे तयार झालेले आहेत. आता या मेदू वड्याबरोबर खाण्यासाठी आपण ओल्या नारळाची चटणी देखील तयार करणार आहोत. हे पहा, आपले मेदूवडे छान असे तयार झालेले आहेत. तर ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी इथे मी ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घेऊयात. ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे आले घेतलेले आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि छान बारीक असे हे वाटून घेऊयात. आता हे मी वाटून घेते आणि नारळ त्या वाटणावर फोडणी आपण करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पळीभर तेल गरम केलेले आहे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून छान तडतडून घेतलेली आहे आणि थोडी यामध्ये हळद टाकूयात. तुम्ही यामध्ये थोडा कढीपत्ता आणि अगदी थोडीशी हिंग देखील टाकू शकता, चिमूटभर हिंग देखील टाकू शकता. तर आता ही फोडणी मी गरम गरम अशी त्या वाटणावर टाकून घेते आणि मस्त अशी छानपैकी मिक्स करून घेऊयात. तर तयार आहे आपली मेदूवड्याबरोबर चटणी खाण्यासाठी ओल्या नारळाची चट चटणी छान अशी तयार झालेली आहे. व्यवस्थित अशी मी आता ही मिक्स करून घेते आणि हे पहा, अगदी कुरकुरीत, बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हलके आपले मेदूवडे तयार झालेले आहेत आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी देखील तयार आहे. पटकन होते ओल्या नारळाची चटणी देखील. याबरोबर तुम्ही सांबार देखील तयार करू शकता. आता इथे मी एक उडीद वडा तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, आतून अगदी छान हलका आणि मस्त असा आपला मेदूवडा तयार झालेला आहे. चटणीबरोबर एक नंबर छान अगदी आपला मस्त असा पोटभरीचा नाश्ता होतो. तुम्ही देखील मेदूवडा तयार करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.